मध्ये 380 आणि 119/25 हे घरफोडीचे दोन गुन्हे दाखल होते. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये आमच्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे सर, त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक श्री मंगेश चव्हाण साहेब आणि उपविभाग उदगीर येथील श्री गजाननजी भातलवंडे उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार आमचे DB पथक हे पेट्रोलिंग करत असताना दोन संशयित इसम आम्हाला मिळून आले. त्या इसमांची आम्ही सगळ्यांची त्या तिघांची चौकशी केली असता आम्हाला असं त्यांची झडती घेतली असता त्याच्या ह्याच्यामध्ये कटावणी सदृश आम्हाला दिसून आलं. ते आम्ही जागेवर जप्त करून पोलीस स्टेशनला आणून चौकशी केली असता नमूद आरोपींनी आमचा गुन्हा नंबर 380 आणि गुन्हा नंबर 179 यामधील घरफोडी चोरी केल्याचे निष्पन्न झाले. त्याचबरोबर नमूद आरोपीकडून आम्ही जवळपास दोन मोटरसायकली रिकवर केलेल्या आहेत. त्या दोन्ही मोटरसायकलची चोरी नांदेड जिल्ह्यामधील बाईक भाग्यनगर पोलीस स्टेशन आणि नांदेड ग्रामीण या पोलीस स्टेशनमध्ये ह्या दोन मोटरसायकली आहेत, त्यांच्याकडून त्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये चोरीच्या आणखी गुन्हे ओपन होण्याची, आणखी उघड होण्याची शक्यता आहे. या कारवाईमध्ये आमच्या DB पथकातलील आमच्या DB पथकाने कारवाई केलेली आहे. यामध्ये पोलीस हवालदार बनसोडे, पोलीस हवालदार चिमोले, डेबेटवार, पुन्हा नामदेव चवले, सचिन नारागुडे, संदीप केंद्रे, राजकुमार देवडे या सर्व कर्मचाऱ्यांनी आणि त्याचबरोबर या गुन्ह्यामध्ये तांत्रिक मदत जी आहे ते शैलेश सुडे यांनी केलेली आहे. यांचा आणखी आमचा कोर्टाने आम्हाला PCR हा 2 दिवसाचा देण्यात, 1 दिवसाचा देण्यात आलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही तपास करत आहोत.